नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने ईश्वरीला स्पेशल ट्रीट देण्याचं ठरवलेलं असतं आणि तेव्हा ते दोघेजणं चायनीज खाण्यासाठी गेलेले असतात आणि तिथे गेल्यानंतर काही गुंड लोकांनी ईश्वरीची छेड काढलेली असते आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीची छेड काढणाऱ्या गुंडांना अर्णवने चांगला धडा शिकवलेला असतो, त्यांची चांगली धुलाई केलेली असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे राकेश आणि लावण्या या दोघांनी त्यांची ट्रीट खराब करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण इथे अर्णव आणि ईश्वरी हे दोघे जण आता इतके हुशार असतात की आपली ट्रीट जरासुद्धा खराब होऊ देत नाही आणि दोघे जण खूपच छान पद्धतीने इथे आता एन्जॉय करतात आणि त्याचबरोबर एकमेकांबरोबर छान पद्धतीने एकांतात वेळ घालवतात. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता लावण्या आलेली असते अर्णवला सॉरी म्हणायला. लावण्या ज्या पद्धतीने अर्णवबरोबर चुकीची वागलेली असते त्यामुळे अर्णव लावण्याला म्हणतो की मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. लावण्या म्हणत असते, ए आर प्लीज मला एकदा माफ कर, प्लीज मला माफ कर, मी खूप चुकीची वागले, मला माझीच लाज वाटते, इतकं मी चुकीची कशी काय वागू शकते. तेव्हा अर्णव म्हणतो की लावण्या बास कर, या गोष्टी आता तू तोंडाने तुझ्या बोलू नकोस, ही नाटके बास कर आणि जा इथून. तेव्हा ईश्वरीसुद्धा लावण्यावरती भयंकर चिडते. ती म्हणते, स्वतःला इथे अर्णव सरांची खूप चांगली मैत्रीण समजताना त्यांच्यावरती प्रेम आहे असं तुम्ही म्हणत असता, मग अर्णव सरांबरोबर इतकं चुकीचं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही हो? तुम्हाला लाज नाही वाटली का? त्यांना कॉफीमधून तुम्ही इथे गुंगीचं औषध दिलत, भांगेचं औषध दिलं तुम्ही, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती लावण्या मॅडम. तेव्हा लावण्या म्हणते, ईश्वरी खरंच माझं चुकलं, खरंच तू मला माफ कर, काल मला काय झालं होतं माझं मलाच कळलं नाही. तेव्हा अंजली म्हणते, लावण्या पण तुला असं वागायची काय गरज होती, तुला काय मिळालं हे सगळं करून? मामा आणि बाकीचे सगळेच आता तिच्यावरती चिडलेले असतात. तेव्हा इथे लावण्या म्हणते, मी काय करू, माझं अर्णववरती किती प्रेम होतं हे तुम्हाला पण माहिती आहे, त्याच्याबरोबर लग्नाची मी स्वप्न बघितली होती आणि AR या ईश्वरीबरोबर लग्न करून तिला घरी घेऊन आला. माझा एका क्षणाचासुद्धा त्याने विचार केला नाही, क्षणभरसुद्धा माझा विचार न करता त्याने इतका मोठा डिसिजन घेतला आणि मला विश्वासात घेऊन काही सांगितलंसुद्धा नाही. त्यामुळे मला या गोष्टीचा खूपच जास्त राग होता आणि मला काही करून ARला माझं करायचं होतं आणि त्यामुळे मी चुकीचं पाऊल उचललं.
तेव्हा इथे ईश्वरी लावण्याला आता बोलत असताना पटकन गप्प बसते, कारण तिला कळत असतं तिच्या मनाच्या वेदना. तेव्हा इथे लावण्या अर्णवच्या पाया वगैरे पडते आणि म्हणत असते, फक्त एकदा एकदा मला माफ कर. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, बरं ठीक आहे, आता जे केलंस ते केलंस, त्यासाठी माफी मागितलीस ना, आता इथून निघून जा, मला तुझं तोंड बघायचं नाही आहे, आताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा लावण्या म्हणते, हो यार, मी निघणारच आहे आणि नुसती तुझ्या घरातून निघून जाणार नाही आहे, तर मी या जगातूनच निघून जाणार आहे, असं आता लावण्या म्हणत असते. तेव्हा ईश्वरी म्हणते, हे काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लावण्या म्हणते, नाही ईश्वरी, मी बरोबर बोलते आणि तू काल बरोबरच माझ्या थोबाडीत दिलीस हा, आणि म्हणालीस ना की एका बायकोच्या समोर जर तिच्या नवऱ्याच्या जवळ जाण्याचा कुठल्या परस्त्रीने प्रयत्न केला तर असंच थोबाड फोडलं जाईल. तू जे काही बोललीस ते योग्यच होतं. काल मी तुझ्यासमोर चुकीचंच वागले, पण मी काय करू सांग ना, काय करू मी? माझं ज्याच्यावरती प्रेम होतं, ज्याच्याबरोबर मला लग्न करायचं होतं, तो अचानकपणे एका दुसऱ्याच मुलीबरोबर लग्न करून येतो, मग मी तरी काय करणार होते सांग ना? माझ्या जागी तू असतीस तर तू काय केलं असतंस? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, लावण्या मॅडम, अहो कुठल्याही व्यक्तीला जबरदस्तीने मिळवणं हे चुकीचंच आहे ना? जर अर्णव सरांचं तुमच्यावरती प्रेम असतं तर गोष्ट वेगळी होती, पण त्यांचं प्रेम नसताना तुम्ही जबरदस्तीने ते मिळवण्याचा प्रयत्न करताय आणि हे चुकीचंच आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तेव्हा लावण्या म्हणते, बरोबर आहे ईश्वरी, तू बरोबर बोलतीयस, कुठलीही गोष्ट जबरदस्तीने हिसकावून घेता येत नाही, तू अगदी बरोबरच बोलतेस. आणि ईश्वरी म्हणते, जे आपलं नाही आहे ना ते मिळवण्याचा हट्टाने प्रयत्नसुद्धा करायचा नाही, कारण त्यामुळे कुणाच्याच हाती काही येत नाही आणि होते ती फक्त बदनामी. तेव्हा इथे आता ईश्वरी राकेशकडे सुद्धा बघते, कारण राकेशसुद्धा तसाच वागत असतो. तो फक्त ईश्वरीला इथे मिळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि ही गोष्ट आता राकेशला सुद्धा लागू होते. जशी लावण्या अर्णवच्या बाबतीत चुकीची वागली, तसं कितीतरी वेळा राकेशसुद्धा ईश्वरीच्या बाबतीत चुकीचाच वागलेला असतो. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या मनापासून सॉरी म्हणते असं ती सगळ्यांना दाखवते आणि ती म्हणते की जाते, हे जग सोडून मी निघून जाते, मला जगायचा सुद्धा अधिकार नाही आहे, इतकी मी स्वतःच्याच नजरेत पडलेली आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, थांबा लावण्या मॅडम, हे बघा, जीव संपवण्याच्या गोष्टी करू नका. तुम्ही तुमच्या आईचा विचार करा, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या त्या माणसांचा विचार करा जे तुमच्यावरती प्रेम करतात, ज्यांच्यासाठी तुम्ही महत्त्वाच्या आहात. फक्त आपल्याला आपलं प्रेम मिळालं नाही म्हणून आपण आपला जीव संपवायचा याला काहीही अर्थ नसतो. तुम्ही तुमच्या त्या माणसांचा विचार करा जी तुमच्यावरती खूप प्रेम करतात आणि जगण्याचा आता विचार करा. स्वतःला संपवून काही हाती लागणार नाही आहे तुमच्या. तुम्हाला अर्णव सर मिळणार नाही, नाही त्यांचं प्रेम मिळणार. स्वतःचं आयुष्य तुम्हाला कुणासाठी तरी संपवायची गरज नाही आहे आणि त्या व्यक्तीसाठी ज्याचं तुमच्यावरती प्रेमच नाही आहे, मग ज्यांचं आपल्यावरती प्रेम आहे निदान त्यांच्यासाठी तरी जगा. तेव्हा इथे ईश्वरी लावण्याला समजवते की तुम्ही चुकीचं पाऊल उचलू नका आणि अर्णवला म्हणते की तुम्हीसुद्धा माफ करा. कधीकधी माणूस प्रेमामध्ये इतका आंधळा होऊन जातो की तो काय वागतोय त्याचं त्यालासुद्धा कळत नाही. तसंच काहीसं लावण्या मॅडमचं झालं आणि आता त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव आहे म्हणून मनामध्ये कुठलीही गोष्ट न ठेवता त्या सरळ इथे स्वतःहून तुमची माफी मागायला आल्यात ना. जर त्यांच्या जागी दुसरं कोणी असतं तर त्या घरीसुद्धा आल्या नसत्या, तुम्हाला त्यांनी फेस केलं नसतं. पण त्यांना त्यांची मैत्री टिकवायची आहे आणि त्यांना चुकीची जाणीव झाली आणि म्हणून त्या इथे माफी मागायला आल्यात, तर आपणसुद्धा मोठ्या मनाने त्यांना माफ केलं पाहिजे असं ईश्वरी अर्णवला सांगते, त्याला समजवते. तेव्हा अर्णव म्हणतो ठीक आहे, मी तू म्हणतेस म्हणून लावण्याला माफ करतो. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की लावण्या मॅडम, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट जबरदस्तीने मिळवायला जाऊ नका, नाहीतर तुमच्याच आयुष्यामध्ये तुम्हाला खूप जास्त त्रास सहन करावा लागेल असं आता ईश्वरीने तिला सांगितलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव आता ईश्वरीला म्हणत असतो, मी सिंदोर, तू का तिची बाजू घेतलीस? ती तर काल खूप चुकीची वागली ना, असं तुझंच तर म्हणणं होतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, बरोबर बोलताय सर तुम्ही, पण कसं आहे ना, त्यांचं तुमच्यावरती प्रेम होतं आणि त्यामुळे त्या चुकीच्या वागल्या. पण कसं आहे, त्यांची पद्धत तरीसुद्धा चुकीचीच आहे. पण प्रेमामध्ये कधीकधी गोष्टी हिसकावून घ्यायच्या नसतात, तर त्या सोडूनसुद्धा द्यायच्या असतात. आणि दिल आणि दिमाग या दोन गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत. त्या इथे मनाने विचार करत नाही आहेत, हृदयाने विचार करत नाही आहेत, तर डोक्याने विचार करतायत की मी काय केलं तर मला अर्णव मिळू शकतो, असा आता त्यांचा विचार चालू आहे. प्रेमात फक्त मनाने विचार करायचा असतो, हृदयाने विचार करायचा असतो, असं इकडे ईश्वरीचं म्हणणं असतं. तेव्हा अर्णव म्हणतो, हो का, तुला काय एवढं कळतं गं प्रेमातलं की इथे मनाने विचार करायचा असतो, दिलने विचार करायचा असतो की दिमागने ते? तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, मला काही गोष्टी कळतात. तेव्हा अर्णव म्हणतो, का, तू कुणावरती इतकं प्रेम खरं केलं आहेस का की तुला या सगळ्या गोष्टी कळतात? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर, प्रेम करायची काय गरज आहे, आपल्याला कळतं ना. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही, करून बघ, जर खरं प्रेम कुणावरती केलं नसशील ना तर करून बघ की कुठल्या बाजूने आता प्रेमामध्ये विचार केला जातो. इथे आता मनाने विचार केला जातो की दिमागने, हे तेव्हाच तुला कळेल. तेव्हा इथे आता ईश्वरीसुद्धा अर्णवचं बोलणं ऐकून घेते. त्यानंतर अर्णव म्हणत असतो की मी सिंदोर, खरं तर मला तुला एक ट्रीट द्यायची आहे, कारण तू योग्य वेळेवरती इनॉग्रेशनला आलीस, एवढं मोठं डील आपल्याला तुझ्याचमुळे मिळाले आणि त्यामुळे तुला ट्रीट तर दिली पाहिजेच ना.
ही सिच्युएशनसुद्धा तू व्यवस्थितरित्या सांभाळून घेतलीस, त्यामुळे इथे तुला ट्रीट दिली पाहिजे. आणि ही आयडिया असते अंजली आणि मामांची की या दोघांनी कुठेतरी एकत्र सोबत गेलं पाहिजे. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, ठीक आहे मी सिंदोर, मी एक काम करतो, तुला एक छान पद्धतीची ट्रीट देतो, तुला आवडेल तशी. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते ठीक आहे. आणि ती आता नम्रताला फोन करून सांगते की अर्णव सर मला ट्रीट देणार आहेत, एका छान ठिकाणी मला घेऊन जाणार आहेत. तेव्हा नम्रता म्हणते हो का? तेव्हा ईश्वरी म्हणते पण खरं तर त्यांनी माझा विचार करायला हवा ना, आता मला जे काही हवं आहे ते माझ्या आवडीचं द्यायला हवं आहे, पण अर्णव सर आता मला एखाद्या चांगल्या ठिकाणी घेऊन जातील जिथे मला जायलासुद्धा आवडत नाही. तेव्हा नम्रता म्हणते अगदी बरोबर बोलतेस इशू तू, मलासुद्धा ते वाटतं की अर्णव सरांनी ते केलं पाहिजे जे तुला हवं आहे, जे तुला आवडतं. इथे तुझ्या मनाचा विचार केला पाहिजे ना की ट्रीट देतानासुद्धा स्वतःला जे आवडतं तेच त्यांनी केलं पाहिजे. इथे तुझ्या मनाचा विचार करायला नको का? अर्णव सर पण ना त्यांना काहीच कळत नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही या ताई, त्यांना सगळं काही कळतं, त्यांच्याबरोबर मी जाणार आहे, ते जिथे घेऊन जातील तिथे जाईन मी. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णवने खूप मोठ्या रेस्टॉरंटमध्ये एक टेबल आता रिझर्व ठेवायला सांगितलेला असतो आणि इथे राकेश आणि लावण्या अर्णवचं बोलणं ऐकतात. तेव्हा इथे राकेश आणि लावण्या म्हणत असतात की बघतेस ना लावण्या, अर्णवने इथे ईश्वरीला ट्रीट देण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे त्यांची ट्रीट कशी खराब होईल ना, आपण त्यांच्याकडे लक्ष देऊया. तेव्हा त्या रेस्टॉरंटमध्ये आता त्यांना टेबल मिळणारच नाही, कारण का तर त्यांची ट्रीट खराब व्हायला हवी आहे म्हणून लावण्याने त्याच रेस्टॉरंटमध्ये फोन करून अर्णवने आता जो टेबल बुक केलेला असतो ते बुकिंग कॅन्सल केलेलं असतं. त्यामुळे इथे बुकिंग कॅन्सल झाल्यानंतर आता अर्णव त्या ठिकाणी कसा काय जाईल? त्यामुळे प्रेक्षकांनो इथे आता अशा पद्धतीने अर्णवची ट्रीट खराब करण्याचा प्रयत्न लावण्याने परिपूर्ण केलेला असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव आणि ईश्वरी दोघेजणं जाण्यासाठी तयार होतात. तेव्हा ईश्वरी इथे अर्णवचा पचका होऊच देत नाही. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर तुम्ही मला ट्रीट देताय ना, मग माझ्या आवडीचं सगळं झालं पाहिजे. तेव्हा अर्णव म्हणतो बोल ना, तुला जे काही खायचं आहे ते आपण खाऊया. तेव्हा ईश्वरी म्हणते मला चायनीज खायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो काय चायनीज, ते सुद्धा बाहेरचं? ईश्वरी म्हणते हो, एका ठिकाणी चायनीज खूप उत्तम मिळतो, आपण तिथेच जाऊया. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते माझी ट्रीट ही माझ्या आवडीची असायला हवी. अर्णव म्हणतो ठीक आहे. तर इथे ईश्वरी एका गल्लीमध्ये आता अर्णवला घेऊन जाते, तिथे गाडी बाजूला लावायला सांगते आणि तिथे बाहेरच चायनीजचा स्टॉल असतो. तिथे बाहेर चेअरवरती सगळेजण बसून छान इथे चायनीज खात असतात. त्या ठिकाणी ईश्वरी अर्णवला घेऊन गेलेली असते.
आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणतो, मी सिंदर तुला इथे चायनीज खायचं आहे. ईश्वरी म्हणते, हो सर, आणि तुम्हालासुद्धा खायचं आहे आणि सूपसुद्धा इथे खूप छान मिळतं. तेव्हा इथे आता चायनीज ऑर्डर केलेला असतो, चायनीज सूप ऑर्डर केलेलं असतं. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी आनंदाने सूप पित असते, चायनीज खात असते. त्यानंतर ती अर्णवला म्हणते, तुम्ही पण खा ना, खूप छान आहे. ईश्वरीच्या प्रेमाखातर ईश्वरी आता अर्णवला चायनीज सूप पाजत असते आणि जेव्हा तो चायनीज सूप पितो त्याला ठसका लागतो. तेव्हा बाजूची आजी म्हणते, काय गं, तुला तुझ्या नवऱ्याची काही काळजी नाही आहे का? त्याला किती ठसका लागला तरी तुझं लक्ष नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, मला माझ्या नवऱ्याची खूप काळजी आहे आणि माझा नवरा माझ्यासाठी या ठिकाणी आला आहे चायनीज खायला आणि मला त्यांची काळजी आहे की नाही ते मला बरोबर माहिती आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, आजी बरोबर बोलताय तुम्ही. काळजी जर नवऱ्याची आहे तर ती मनात ठेवायची नसते, ती नवऱ्याला दाखवायचीसुद्धा असते. नवऱ्यालासुद्धा कळायला नको का की आपल्या बायकोला आपली किती काळजी आहे ते. तेव्हा इथे ईश्वरी आता अर्णवकडे बघत राहते आणि एका बाजूला सूप पित असते. तेव्हा ती इथे अर्णवला पाणी प्यायला देते आणि ते सुद्धा बिसलरी. ती म्हणते, मला मगातलं पाणी नको आहे हां, एखादी बिसलरी द्या. आणि ते पाणी ती आता अर्णवला प्यायला देते आणि त्याच्या पाठीवरून प्रेमाने हातसुद्धा फिरवते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आजी म्हणतात की असं प्रेम करायचं असतं नवऱ्यावरती, अशी काळजी घ्यायची असते. जर तो तुझी काळजी घेतो तर तू नको का घ्यायला. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरी दोघेजणं रेस्टॉरंटमध्ये टेबल मिळालं नाही म्हणून निराश होतील असं लावण्याला वाटतं, पण तसं काहीच होत नाही प्रेक्षकांनो. उलट त्यांची ट्रीट इथे खूप छान ते लोकं एन्जॉय करत असतात. तेव्हा तिथे काही गुंड लोकं येतात चायनीज खायला. ते ईश्वरीला, इतक्या सुंदर ईश्वरीला बघून तिची छेड काढण्याचा प्रयत्न करत असतात, तिच्याकडे वाईट नजरेने बघत असतात. तेव्हा अर्णवमधला नवरा जागा होतो आणि अर्णव त्या लोकांची धुलाई करतो आणि जे काही चायनीजवाल्याचं नुकसान झालेलं असतं, त्याच्या इथे खुर्च्या वगैरे तोडलेल्या असतात, त्याच्या सकट इथे अर्णवने सगळे पैसे चायनीजवाल्याला दिलेले असतात. त्याचा अजिबात तो नुकसान होऊ देत नाही. पण ईश्वरीच्या छेड काढणाऱ्या त्या गुंडांना मात्र अर्णव अजिबात सोडत नाही. त्यांना चांगला धडा शिकवतो आणि त्यांना म्हणतो की पुन्हा माझ्या बायकोच्या किंवा कुठल्याही मुलीच्या वाट्याला गेलात तर मी ते सहन करणार नाही. आणि त्यामुळे इथे अर्णवने त्यांना मार मार मारलेलं असतं आणि चायनीजचे पैसे देऊन तिथे जमलेल्या सगळ्या लोकांचे पैसेसुद्धा अर्णवनेच दिलेले असतात आणि नुकसान भरपाईसुद्धा दिलेली असते. तर अशा रीतीने दोघांनीसुद्धा एकत्र छान त्यांची ट्रीट एन्जॉय केलेली असते आणि इथे राकेश आणि लावण्या या दोघांचा पचका केलेला असतो.